तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया रत्नागिरीचे डॉक्टर बाबा देसाई यांनी लिहिलेली आठवण, बालमित्राचे हितगुज याचा भाग पहिला. मी आणि स्वामीजी दोघेही बालमित्र. आमचं हितगुज चाले. आम्ही त्यांना आप्पा म्हणत असू. आम्ही दोघं पुण्यास शिक्षणासाठी एकत्र राहत होतो. माझा वैद्यकीचा अभ्यास चालू असे आणि श्री आप्पांचे टिळक महाविद्यालयातील शिक्षण चालू असे. मला वेळेवर उठविण्याचं, माझी खोली, कपडे, पुस्तक आवरण्याचं, मला रोज शिरा करून खायला घालावयाचं आणि वेळेवर वैद्यकीय विद्यालयात पाठवण्याचं मित्रकार्य आप्पांनी सातत्यानं केलं. आज मला ह्या गोष्टींची आठवण येते आणि केवढ्या मोठ्या मनाच्या संतश्रेष्ठाकडून मी माझी साधी साधी कामं करून घेत असे याचा अचंबा वाटून मन ओशाळतं. भगवान गोपाल कृष्णाला मी माझा सखा मित्र मानलं आणि त्याला माझं सारथ्य करायला लावलं या जाणीवेनं अर्जुनाला जशी खंत वाटली त्याप्रमाणेच मला वाटतं. 1934 साली स्वामींचं जीवावरचं दुखणं टळलं. त्यांनी मला असेल तसा निघून ये असा निरोप पाठवला आणि तो पोहोचताच मी तडक निघालो आणि सतत त्यांच्याजवळ राहिलो. त्या दुखण्यात मला ते सतत जवळ बसण्यास सांगत. मी रात्रंदिवस त्यांना न विसमता त्यांच्या उषा पायथ्याशी बसून राही. छातीवर हात ठेवून रात्रंदिवस जागा राही. औषधापेक्षा आपला जीवलग मित्र आपल्याजवळ सतत आहे या विश्वासानं स्वामींना बरं वाटू लागलं. ते नंतर दुखण्यातून बरे झाले. आमच्या घरी अनंत निवासात राहायला आले ते कायमचे जीवनाच्या अखेरच्या क्षणापर्यंत. येरवड्याच्या तुरुंगातही आम्ही एकत्र होतो. स्वामींनी तुरुंगात आपल्याला कोणत्याही सवलती मागितल्या नाहीत. इतर मंडळी स्नेही श्रीयुत SM Joshi, Gamba Sardar, Acharya Vipra Limaye, doctor Harshe, Shankarrao Dev वगैरे गप्पा मारीत, हसत खेळत विनोद करीत, आप्पा मात्र बाजूला ध्यान करीत बसत.
अहो रामभाऊ, असे काय साधू संन्याशासारखे ध्यान करीत बाजूला बसता? तुम्ही स्वामी झालात की काय? असं श्री SM Joshi एकदा थट्टेनं म्हणाले आणि खरंच त्या दिवसापासून सर्व मित्र त्यांना स्वामी म्हणून संबोधू लागले. स्वरूपानंद ही बिरुदावली त्यांना त्यांच्या सद्गुरूंनी परमपूज्य बाबा महाराज वैद्य यांनी दिली. स्वामींची गुरुभक्ती, ईश्वरनिष्ठा, तन्मयता आणि साधना जाणून स्वरूपानंद ही पदवी त्यांना मिळाली होती. हीच सद्गुरूंची कृपा आणि प्रसाद फलदायी ठरला. स्वामींना मी थट्टेनं म्हणे, तुम्ही एवढी साधना करता, तुम्हाला सिद्धी प्राप्त झाली असेलच, मग त्याचं प्रत्यंतर आम्हाला दाखवत का नाही? का तुम्हाला तशी सिद्धी प्राप्त झालीच नाही? यावर स्वामींनी उत्तर दिलं, सिद्धी आणि चमत्कार याचा आविष्कार करू नये असा योगमार्गातला दंडक आहे. चमत्कार करणं हे गौण मानलं जातं. माझ्याबद्दल म्हणाल तर मला अशी सिद्धी प्राप्त झाली आहे, त्याचं प्रत्यंतर मी एक दोनदा अनुभवलं आहे आणि इथंच मी थांबलोय. त्याचं प्रदर्शन करण्याची माझी इच्छा नाही आणि दुसऱ्यांना सांगण्यासाठी तर नाहीच नाही. पुढं ते मला म्हणाले, बाबा, तुमच्यासारखा मनुष्य सतत इतकी वर्ष माझ्यासारख्या परमार्थी माणसाच्या सान्निध्यात राहतो, हा काय साधा चमत्कार आहे? त्यावर आम्ही दोघं खळखळून हसलो. मी पुन्हा हा प्रश्न स्वामींना विचारला नाही. स्वामींच्या कृपा वरद हस्तात, स्पर्शात, तसंच दृष्टिक्षेपात, प्रसादात अनेक चमत्कार घडत, पण त्याचं स्वरूप, आदेश संदेश मिळणं, समजून येणं, पूर्वसूचना मिळणं, अपघात टळणं, मनशांती लाभणं, समाधान मिळणं, सोहम बोधावर येणं अशा प्रकारचं होतं. खऱ्या साधू संतांचं हेच लक्षण असतं असं मला समजून आलं.
पावस रत्नागिरीचे डॉक्टर बाबा देसाई यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्या ऐकूया या आठवणीचा भाग दुसरा. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.